मला तू आवडते मनापासून.
बघितलं तिकडून चाल, तिकडून चाल.
नाही, मी तुझ्या मागच चालणार. हा का नाही सांग.
सारखं माझ्या मागं.
ए पिल्लू, पिल्लू
तिकडून चाल ना. समोरून बाया येतात, ते बघतील, तिकडून चाल.
काय होतंय तेव्हा बायांनी बघितले त्यांना नाही माहित.
तुला कळत नाही का रे? एकदाच गेल नशीब एवढा ताप झालता.
सांग,
तू तरी झाला तर मला तरी जाऊ दे.
मी जाऊनच देणार नाही.
तू जा ना, जा जा जा.
नाही जाऊ शकत. नाही तर नाही जाऊ, नाही जाऊ शकत.
काय तू
हा का नाही सांग.
तू लांब राहा माझ्यापासून,
इकडे तर
लांब राहा. तुला नीट सांगितलेलं कळत नाही का?
नीट म्हणजे मला काय सांगायचं नाही. एकदा हा म्हण, आपण तू म्हणशील त्या गाडीत जाऊ.
मी ना माझ्या बापाला नाव सांगितलं आणि तिथून पण नाही ना काय झालं, पोलीस स्टेशनात जाईन मी.
जाऊ दे ती सोड. हा का नाही सांग.
ए तुला एकदा बोलायला कळत नाही का? तुझी जास्तीची अक्कल पाजळू नको माझ्या पुढे.
तू एकदा हा म्हण, तुला गाडीत नाही नेली तर तिथून बघ. तू म्हणशील त्या गाडीवर.
तुझी गाडी आणि तू दोघांना काढी लाव, माझ्या इथे येऊ नको. मी आहे ना पोलीस स्टेशनात खरंच जाईल.
आले कोणाला मी नाही देत.
हे हे तू असलं प्रेम करतो का हातबीत धरून?
मी खरं प्रेम करतोय म्हणून आज
तुला ना जेव्हा मी
एकदा हा म्हण, तू म्हणशील त्या गाडीत हिंडवीन तुला.
तुला मी तेच सांगते 10 वेळा, तुला आणि तुझ्या गाडीला दोघींना काढी लाव, माझ्या इथे येऊ नकोस. तुला ना डोकं नावाचा भागच दिलेला नाही वाटतं. हे असलं प्रेम करतो का तू? 10 वेळा यायचं पोरींच्या मागं, त्यांना त्रास द्यायचा, त्यांचा हात धरायचा, बडबड बडबड करायची.
आलं खरं प्रेम करतो तुझ्या मी.
चार लोक काय बोलतात त्याचा विचार करतो का तू कधी?
काय काय बोलते?
मला माहिती तुझी काय ना, तू कायच ना मला माहितीये. आज माझ्या मागं फिरतो, उद्या 10 पोरींच्या मागं फिरशील.
तसला माणूस नाही काय मी. काय आहे मी?
तुझे जे सगळं आहे ना ते सगळं माझ्या कानावर, ते सगळं मला माहितीये.
हा काय आलंय,
काय आलं नको सांगायला लावूस,
काय आलंय सांग की.
तिथून बोल
मी तुझ्या खरं प्रेम करतो म्हणून मी तुझ्या मागे येतोय.
तू ना. तू हा मग लांबून बोल, लांबून बोल.
हा का नाही एवढं सांग.
तुला जे जे बोलायचं लांबून.
हा का नाही एवढं सांग, जातो नाही तुम्ही.
नाही ऐकू आलं? आलं ऐकू?
मी येणार पण.
तू आहे ना किती गुण उधळतो ना, सगळे मला माहिती आहेत, सगळे मला लोक सांगतात, कळलं का?
काय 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 उधळलं?
काय उधळलं, किती पोरींच्या मागा मागा फिरतो ना, सगळं माहिती आहे. हिचा फोन आला, हिला पिल्लू बोल, तिला बाबू बोल, सगळं माहिती आहे मला.
तसला माणूस आपण नाही काय. आपण खरं प्रेम केलं तर तुझ्या.
सगळं माहिती तुझं, कसला माणूस आहे का नाहीये सगळं माहिती.
बाकी गेले उलट, मला नाही फलक फलत. चला आपण दोघं जाऊ आणि नग्न करू.
हा सोडा तू, हा सोड.
मी नाही सोलू शकत पिल्लू, नाही सोलू शकत.
<laughs>
जाऊ दे बाबा, जातो. विचार कर माझा, विचार कर फक्त. लाचा नाही तर दिवसा एकदाच जातो बाबा, जाऊ दे तुझं काय.
बापाला नाव सांगणार आहे माझं.
एकदा विचार कर की माझ्या प्रेमाचा, असं का तू? अगं लाचा नाही तर दिवसा माझा विचार कर.
तू निघ इथून. कानाखाली दिल नाही तर तुझ्या. निघ इथून.
अरे पिल्लू, माझं खरं प्रेम आहे तुझ्यावर.
निघ इथून, निघ हा तू इथून निघ. तू निघ. दगड टाकू डोक्यात?
खरं प्रेम आहे माझं तुझ्या.
टाकू दगड डोक्यात? निघ इथून लवकर. निघतो का?
विचार कर. ए, लय वाचलो का, लयच पेटलेली ती, लागावलेली दगलीच उचलत होती खतरनाक. भले वाचलो नाही.
अय सायली, इकडे. दुपारला काय झालंय?
तुला माहिती का तो सूरज कसं मागं लागलाय?
काय आलं?
अख्ख्या रस्त्याने माझ्या मागं मागं आला. किती वेळा त्याला सांगितलं मला नाही आवडत, तू नाही आवडत, तरी माझ्या मागं मागं येतो, त्रास देतो. आज तुला माहिती त्याने काय केलं? सायकल आडवी घातली आणि हात धरला माझा. कशी जाऊ मी आता इथून पुढे तासाला?
चल त्याच्या अण्णाकडे चल.